ये एंगल से भी लिया पूरा बोगस दिख रहा उधर, वो कोपरे से नीचे से भी लिया ना, बहुत अच्छा दिख रहा।
सगळं पडलं
ये ढसाळ आगे बढ़ जाओ।
हे जे काम चालू आहे हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. याकडं काही कामगार व अधिकारी नाही इथं.
आज किती किती काय
या कामाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
सर, हे कामाबद्दल हे जलजीवन ही केंद्र सरकारची योजना आहे, चांगली योजना आहे, पण हे इथं कॉन्ट्रॅक्टदार हे असे काम करतायत का? एक ढसळून गेलंय, कमीत कमी 50 फूट पुढं भराव होता तर हे ढसळून गेलंय मातीमध्ये. हे बीम वगैरे इथं मातीमध्ये ढसळले, काम व्यवस्थित करीत नाही. 1250 कोटीची योजना आहे. हे स्थानिक नेते लोक किंवा कर्मचारी इथले त्यांच्यावर केंद्र सरकारचे असा दबाव आणून शेतकऱ्यावर बी का अन्याय करू राहिले का बाबा? हे पाईपलाईनीचं लोकांचं एवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. इथं खाली पाईपलाईन असते आणि किंवा व्यवस्थित काम वगैरे काहीच चालू नाही त्यांचं, एकदम डुप्लिकेट काम वगैरे करतात. म्हणजे आता 20 फूट 50 फूट खाली नदीमध्ये भराव होता, ते भराव ढसळून गेलाय. खाली इथं कॉन्क्रीट मातीमध्येच कॉन्क्रीट.
तुम्ही या संदर्भात कोणाला तक्रार केलेली आहे?
मी या संदर्भात तहसीलदार साहेब केली, कलेक्टर साहेबला केली आणि इथं पर्यटन मंत्री त्यांना सुद्धा केलेली आहे मी तक्रार आहे माझी.
काय नाव तुमचं?
माझं शिवाजी रमेश मिसाळ.